तर पावसाळ्याचा सीझन म्हटलं तुम्हाला माहीत असा का घरी थांबायचा विषयच पडत नाही. तर मग काय घेतलं टोपलं निघालो वावरात जायसाठी. कायसाठी तर आपल्याला वावरात पुन्हा फेकायचे होते, कारण निंदन चालू होतं. तर नागपूर गेलो त्याच्यानं आपले पुन्हा राहिले ते मागं दोन दिवसाचे. तर मग घेतलं आणि टोपलं निघालो वावरात जायसाठी. तेवढ्यात मग काय तर आकाशाच्या वावरात आलो, कारण टोपलं दुसरं घ्यायचं होतं आपल्याला. चांगलं टोपलं दिलेलं ठेवून आणि दुसरं खराब वाला टोपलं घेऊन घेतलं, कारण चांगलं टोपल्याची काही गरज होती नाही आपल्याला. टोपलं घातलं डोक्यात आणि निघालो वावरात जायसाठी. बॉटल वगैरे घेतली होती मस्तपैकी पाण्याची. पोचलो, गाडी दिली लावून दुऱ्यावर, कारण गाडी अंदर जर नेली असती पाणी जर आलं असतं तर वांदेच वांदे होते आपल्याला. मग वा- गाडी काढायची बाहेर अजून.
वावरात पोचलो तर ही पोरगी मला पण पळली उठून. मी म्हटलं काहून काय झालं, भूत गीत दिसला का तुले?
पण याची कमाल माना लागेल राजू, याने दीड दिवसात पुरच्या पुरं एक वावर निंदून काढलं म्हटलं. आपल्या इकडचं मजूर जर असतं त्याने हप्ताभर लावला असता एवढं निंदायला फक्त आपल्या इथं. तर मम्मीने मला येताना एक लहान विया सांगितला होता का बाबू म्हणे आपली तर मजूर लोक आहे म्हणे, त्याची पोरगी आहे म्हणे निधी नावाची, तर त्याच्यासाठी म्हणे विया घेऊन येतो म्हणे. मी म्हटलं ठीक आहे म्हटलं. ते माझ्या हातून काही विया घेऊन नव्हती राहिली, तर मम्मीला द्यायला लावला, तेव्हा ते विया घेतला तिनं, कारण ते मला भल्ली भिऊ राहिली होती कोणतं काम आहे. मग म्हटलं तर रे शामराव लाग कामाले. घेतलं टोपलं आणि लागलो मग पुन्हा वेचायला पटापट. जेवढे होते म्हटलं तेवढे करून टाकू म्हटलं आज सायाचे. मग तळाल पुन्हाने फेकले आणि पाणी पेलो, कारण लागली होती मला बेकार ताण. मग काय तर आमची कॅन संपली होती पाण्याची, कारण पंधरा लोक होते राजू. पंधरा लोकांना पाणी किती लागणार तुम्हाला माहित आहे. तर मग कॅन घेतली आणि डायरेक्ट आलो मंदिरावर, कारण थंड पाणी जर पाजलं असतं यायला बिमार पडले असते. मग यायला कॅन दिली भरून तळतळ. पहिले तर मस्तपैकी धुवून घेतली, कारण मातीनं पुरी भरली होती ते. मग धुईधाय केली अंदरून बाहेरून मस्तपैकी. आणि आमच्या गावात आले पाण्याची कमतरता आहेच नाही, कधी गटच पडलाय आमच्या पाशी पाण्याचा, कारण एवढं मोठं धरण लागला आणि वर्धा नदी लागली आम्हाला एवढी मोठी, तर त्याच्यानं पाण्याची काही कमतरता आहेच नाही आम्हाला. तर काही लोक विचार करतात का मी भाषा कशी वापरतो, मले तुले लय लोकांना ऑफेंड होते अशी भाषा. तर त्याला मला एकच सांगणार आहे का आपण पुणे मुंबई सारख्या मोठ्या सिटीमध्ये राहत नाही रे भाऊ, का मला तुला घाल कुताले करणार आहे. आपण ज्या इलाक्यात राहतो आपण तेच भाषा वापरली पाहिजे आणि त्याच क्षेत्राला आपण पुढे घेऊन गेलो पाहिजे. लोकांचा विचार तर कधीच करता नाही रे भाऊ, कारण लोक तर कधीच कोणाला चांगलं म्हणत नाही. मग काय घेतली रे भाऊ कॅन आणि डायरेक्ट टाकली गाडी वावरात. पाणी पाणी आणली डायरेक्ट वावरात गाडी म्या, कारण एवढ्या दुरून कॅन आणणं म्हणजे डोक्याला त्रास होता. मी म्हटलं हुड रे भाऊ, डायरेक्ट can टाकली मग वावरात आणि डायरेक्ट आलो मंदिरावर. मंदिरावर तर जेवण कोणाची इच्छा, गोलभाऊची इच्छा, तुम्हाला तर माहित आहे मंदिरावर जेवण तर मी कधी सोडतच नाही. मग हे पोट्टे माझ्याकडे पण हसू राहिले, तुम्ही म्हटलं थांबा आले होतो.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
मग काय नदीवर गेलो, पाणी पाहिले तर पाणी काहीच सोडलं नव्हतं, कारण पाणी तेवढा जेवढा पाहिजे तेवढा पाणी नाही झाला होता. मग काय गाडीला लावली चाबी आणि निघालो घराकडे जायसाठी. चला पोट्टे, एवढा आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि फॉलोच्या बटनवर का दोन चार वेळा उड्या मारा, म्हणजे फॉलोचे बटन दबली पाहिजे. तर मग बाल्या वाजवर एखाद्या चोकोमध्ये गाणं बढियापैकी.
हे ठुमक ठुमक लचक लचक तिरकी तुझी चाल, चन चनन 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 पैंजण हे बोल.